मी घरी येऊन आई वडिलांना सांगितलं, जो कोणी मुलगा माझ्यासमोर उभा कराल त्याच्या गळ्यात माळ घालून मी मोकळी.
म्हणजे नीता, माझ्याशी लग्न करताना तुझे हे निकष होते?
वेटक्लाउड प्रोडक्शनची निर्मिती असलेला सचिन मोटे लिखित आणि सचिन गोस्वामी दिग्दर्शित gulkand हा सिनेमा नुकताच प्रदर्शित झाला आहे. sai tamhankar आणि samir choughule, prasad oak आणि esha dey अशा अनोख्या जोड्या या सिनेमातून आपल्या भेटीला आल्या आहेत. त्यामुळे सिनेमाच्या ट्रेलरची बरीच चर्चा देखील झाली. आता हा सिनेमा प्रदर्शित झाला असून तो कसा आहे आणि तो का पाहावा याची पाच महत्त्वाची कारणं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. पहिले कारण म्हणजे सिनेमाची कथा. सिनेमाची कथा तुम्हाला शेवटपर्यंत खिळवून ठेवते. यामध्ये सुरू असलेली नात्यांची सर्कस पाहताना आपल्याला मजा येते. मुलांची लग्न जुळवताना जर आपलाच भूतकाळ आपल्यासमोर आला आणि त्यात जर ती व्यक्ती आपली व्याही होणार असेल तर तर काय होईल हे फक्त विचार करत बसू नका, तर सिनेमा पाहायला जा, कारण या सिनेमात नात्यांचा gulkand चांगलाच मुरवलेला आहे. आपल्या मुलीचं लग्न जुळवताना अचानक सईचा भूतकाळ प्रसादच्या रूपाने समोर येतो. सगळ्या जुन्या आठवणी जाग्या होतात, पण त्यांच्यात पुन्हा प्रेमाचा गुलाब फुलतो का हे पाहण्यासारखं आहे. या सगळ्याचा संशय प्रसादच्या बायकोला म्हणजेच ईशाला येतो आणि ती समीरच्या साथीनं वेगळाच राडा घालते. आता या सगळ्यात नेमकं होतं काय? सईला आपलं जुनं प्रेम मिळतं का? समीर आणि ईशाचं काय होतं? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या मुलांचं लग्न होतं का? हे पाहण्यासाठी मात्र तुम्हाला सिनेमागृहातच जावं लागेल. हां, पण या कथेला विनोदाची दमदार किनार असल्याने तुमचं फुल टू मनोरंजन होणार हे मात्र नक्की. दुसरं कारण म्हणजे मोटे गोस्वामी यांची कमाल. गेली अनेक वर्ष सचिन मोटे आणि सचिन गोस्वामी या जोडीने आपलं भरभरून मनोरंजन केलं आहे. त्यांची हास्य जत्रा आता महाराष्ट्राची झाली आहे आणि अनेकांसाठी ती हास्य संजीवनी ठरली आहे. त्यामुळे या जोडीने सिनेमाही तितकाच खास बनवला आहे. सिनेमाचं लेखन मोटे यांनी अतिशय दमदार केलं असून गोस्वामी यांनी संहितेला परिपूर्ण न्याय देणारं दिग्दर्शन केलं आहे. सिनेमातील प्रत्येक भूमिकेला न्याय मिळाला आहे. तसेच विनोदाची पेरणी करताना योग्य तिथे हवा असलेला इमोशनल टच देखील सिनेमात आला आहे. त्यामुळे हसता हसता टचकन पाणी डोळ्यात येतं. लेखक दिग्दर्शकांनी हा gulkand चांगलाच मुरवला आहे. तिसरे कारण म्हणजे कलाकारांची जुगलबंदी. सगळेच कलाकार तोडीस तोड असल्याने कलाकारांची उत्तम जुगलबंदी या सिनेमात पाहायला मिळते. सईने साकारलेली नीता ढवळे आजवरच्या भूमिकांपेक्षा खूप वेगळी दिसते. लग्नाला आलेल्या मुलीची आई साकारताना स्वभावातलं सामंजस्य, गृहिणीचा अष्टावधानीपणा सईने अचूक मांडला आहे. आपल्या वयापेक्षा जास्त वयाची भूमिका करूनही सईने त्याला न्याय दिला आहे. मोजकंच बोलणारे, काहीसे करारी, काहीसे खडूस असा टिपिकल पुरुषी बाणा प्रसादच्या भूमिकेतून समोर येतो. त्याने साकारलेला गिरीश माने आपल्याच आजूबाजूला असल्यासारखं वाटतं.
तर समीरने साकारलेला मकरंद ढवळे त्याच्या साध्याभोळ्या स्वभावाने आपल्या मनाला स्पर्श करून जातो. ईशाने साकारलेली रागिनी माने काहीशी बिनधास्त, काहीशी संशयी आणि मजेशीर वृत्तीची असल्याने तीही आपल्याला भावते. या सगळ्यात वनिता खरातने दिलेला तडका मात्र आपल्याला विसरता येणार नाही. चौथं कारण म्हणजे सिनेमाचं संगीत. चल जाऊ डेटवर या गाण्याने तर अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. हे गाणं आपल्याला नाचायला भाग पाडतं, तर चंचल हे गाणं आपल्या मनात प्रेमाचा gulkand निर्माण करतं. सिनेमाचं पार्श्वसंगीत देखील कथानकाला साजेसं आहे. त्यामुळे एरवी हास्यजत्रेच्या वाद्यसंचात बसणारा अमीर हडकर इथे संगीत दिग्दर्शक म्हणून देखील तितक्याच ताकदीने उतरला आहे. पाचवे आणि महत्त्वाचे कारण म्हणजे गैरसमज ठेवू नका. या सिनेमात हास्यजत्रेतील कलाकार असले, निर्माते, लेखक, दिग्दर्शक तेच असले तरी कथानक आणि त्याची मांडणी पूर्णतः वेगळी आहे. त्यामुळे कोणताही पूर्वग्रह मनात ठेवू नका. हा सिनेमा हास्यजत्रेपेक्षा पूर्णतः वेगळा आहे. मोटे गोस्वामी यांनी या सिनेमाला दिलेली ट्रीटमेंट, त्यावर केलेला अभ्यास हा कौतुकास्पद आहे. कॉमेडी, इमोशन, संवाद सगळ्याच बाबतीत हा सिनेमा वरचा क्लास ठरला आहे. विशेष म्हणजे हा सिनेमा आपल्या कुटुंबासोबत पाहावा असा फॅमकॉम सिनेमा आहे. तेव्हा तुमचे दोन तास तुफान मनोरंजन होणार हे मात्र नक्की. लोकमत फिल्मीकडून gulkand या सिनेमाला साडेतीन स्टार आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
पैसा लगाता है इसके ऊपर, इसका हाथ है, उसका धड़ है, मुंडो को गुंडों का मुंडा है. वो पुलिस स्टेशन का इंस्पेक्टर हमको बोला है तोड़ पे, जो जो इसमें उसको सासा महीने अंदर घालेगा. अरे सासा महीने अंदर बोले तो वर्ष भर का सी एल और पी एल एक मिनट में फट करके संपेगा. कौन है उसका जवाबदार?